विरारमध्ये एका हॉटेलमध्ये vinod tawde पैसे वाटत असल्याची माहिती मिळाल्यानंतर बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले आणि पुढे राडा झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर vinod tawde यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याच्या बातम्याही आल्या. त्यावर आता vinod tawde यांनी स्पष्टीकरण दिले. vinod tawde म्हणाले की विरारच्या राड्याप्रकरणी 3 गुन्हे दाखल झाले आहेत. आपण पत्रकार परिषद घेतली, त्याचा एक गुन्हा दाखल आहे. माझा मतदारसंघ नसताना मी तिथे गेलो, यावर दुसरा गुन्हा दाखल झाला. तर हितेंद्र ठाकूर त्या ठिकाणी आले, त्यावर तिसरा गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी पैसे वाटप झाल्याचा कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. या सगळ्या बातम्या खोट्या आहेत. शंका आली तर तुम्ही CCTV तपासा, असं vinod tawde यांनी म्हटले. हितेंद्र ठाकूर यांनी आपल्याला भाजप नेत्याने टीप दिल्याची माहिती माध्यमांना दिली होती. त्यावर बोलताना vinod tawde म्हणाले की हितेंद्र ठाकूरांनी सांगितले की भाजपच्या नेत्याने टीप दिली, त्यांनी खोटं सांगितलं. नंतर त्यांनी गाडीतून जाताना त्यांनी सत्य सांगितलं. त्यामुळे भाजप नेत्याने कोणतीही टीप दिली नाही हे स्पष्ट झाले. पुढे मुख्यमंत्रिपदाची इच्छा व्यक्त केल्यामुळेच हे प्रकरण घडलं का, असं vinod tawde यांना विचारण्यात आलं. त्यावर vinod tawde म्हणाले की नो महाराष्ट्र ओनली राष्ट्र हे आपल्याला आधीच सांगितलंय, त्यामुळे मी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत नाही. या प्रकरणी माझी प्रतिमा मलिन व्हायचा कोणताही संबंध नाही, कारण पक्षाच्या कार्यकर्त्यांना भेटायला मी गेलो होतो. गेली 25 वर्षे मी असेच करतो, त्यामुळे झालेले आरोप हे चुकीचे आहेत. vinod तावडेंनी त्यांचं मत मांडलं, पण तुम्हाला काय वाटतं, खरंच हा फडणवीसांचा डाव आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा.